गावरान कोंबडी पालनातून लाखो रुपयाचे उत्पन्न, संपूर्ण मार्गदर्शन आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तुम्ही कमी गुंतवणुकीत जास्त नफा मिळवू इच्छिता का? मग गावरान कोंबडी पालन हे तुमच्यासाठी उत्तम व्यवसाय ठरू शकतो. या व्हिडिओतून मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, ज्याच्यामध्ये कोंबडी पालन कसे करावे, लागणारा खर्च, नफा आणि विक्रीसाठी योग्य मार्केट आणि शेवटी यशस्वी कोंबडी पालनासाठी महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि STR Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन माहिती सगळ्याच्या आधी तुम्हाला पाहायला मिळेल. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गावरान कोंबडी पालनाची ओळख. गावरान कोंबडी पालन हे एक पारंपरिक व्यवसाय असून आपण त्याला आधुनिक पद्धतीने कसे करायचे या संदर्भात बघत आहोत. गावरान कोंबडी ही एक पारंपरिक भारतीय जात आहे, जे की ती कमी खर्चात जास्त नफा देते. ही कोंबडी तयार, तगडी, रोगप्रतिकारक शक्ती निर्माण असलेली आणि नैसर्गिक पद्धतीने वाढणारी असते. त्यामुळे त्यांची अंडी असेल, मांस असेल, याला बाजारामध्ये खूप मोठी मागणी आहे. तर आता व्यवसाय सुरू करण्यासाठी कोणकोणत्या आवश्यक गोष्टी आहेत त्या संदर्भात सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. तर त्यासाठी जे जागा आहे ही जागा कमीत कमी 500 ते 1000 स्क्वेअर फूट एवढी जागा आवश्यक आहे. त्याच्यानंतर शेड, पावसापासून आणि जास्त उन्हापासून बचाव होण्याकरिता किंवा संरक्षणासाठी शेड बनवणे आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला योग्य शेड तयार करावा लागेल. त्याच्यानंतर कोंबड्या, सुरुवातीला 50 ते 100 कोंबड्यापासून आपण हा व्यवसाय सुरू केल्यास नक्की यशस्वीतेची पायरी गाठण्यास किंवा अनुभव मिळाल्यामुळे आपण त्याच्यानंतर संख्या वाढवू शकतो. तर 50 ते 100 संख्यापासून आपण सुरुवात करणं गरजेचे आहे. आणि नंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे खाद्य आणि पोषण. सेंद्रिय खाद्य द्या, त्यामुळे आरोग्य चांगले राहील आणि उत्पादनात सुद्धा भर पडेल. मार्केटमध्ये बरेच फिनिशर्स आलेले आहेत जे की ताबडतोब वजन वाढण्यासाठी, चकाकी येण्यासाठी, मांस वाढविण्याच्या दृष्टिकोनातून ते पशुखाद्य मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. पण त्यातल्या त्यात जर आपण सेंद्रिय पद्धतीचे जर खाद्य दिलं तर दर्जेदार मांस तसेच अंडी सुद्धा उत्पन्न चांगल्या पद्धतीने होते. अतिशय महत्त्वाचं जे मुद्दा आहे ते म्हणजे नफा आणि गुंतवणूक. गावरान कोंबडीपासून मिळणारा नफा हा आपण लावलेल्या गुंतवणुकीवर अवलंबून असतो, कारण आपण जेवढी लागत किंवा गुंतवणूक केलेली त्याप्रमाणे आपल्याला उत्पन्न सुद्धा भेटणार आहे. परंतु कृषी मित्रांनो, एक कोंबडी ही त्याच्या लाईफमध्ये 150 ते 180 पर्यंत अंडे देते आणि त्याच कोंबडीचं विक्री जर केली आपण तर 500 ते 700 या किमतीत ती विकल्या जाते. आणि अंडी प्रति अंडी जर बघितलं तर बाजारपेठेमध्ये 10 ते 15 रुपये याप्रमाणे त्याचे दर आहेत किंवा किंमत आहे. जर तुम्ही सुरुवातीला 100 कोंबड्यापासून सुरुवात केलेली असेल तर नक्कीच तुम्हाला दरमहा 30 ते 50 हजार रुपये सहज कमवू शकता, कारण याला खाद्यावर सुद्धा कमी खर्च होणार आहे. जे मार्केटमधले राहिलेला भाजीपाला असेल, कांदा, लसूण, तांदूळ वगैरे हे अशा घरगुती पद्धतीचं जर त्यांना खुराक किंवा खाद्य दिलं तरी त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं उत्पादन काढू शकता. कारण गावरान कोंबडी ही नैसर्गिकरित्या वाढणारी, त्यांना हिंडणं फिरणं आवडत असल्यामुळे उकरंड्यावर सुद्धा राहून जगू शकते, तर त्यामुळे खर्च सुद्धा कमी होणार आहे. तर 100 कोंबड्यापासून तुम्ही प्रति कोंबडी 150 ते 180 अंडी पकडली आणि मार्केटला 10 ते 15 रुपये जर अंड्याचे दर पकडले तरीही आणि त्या कोंबडीची जर विक्री केली तर 500 ते 700 रुपये हमखास भेटतात. तर तुम्ही 100 कोंबड्यापासून जर सुरुवात केली तरी तर 30 ते 50 हजार रुपये प्रति महिना आपणास आरामशीर भेटू शकतो. आता महत्वाचं म्हणजे विक्री आणि मार्केटिंग. आता विक्री आणि मार्केटिंग याच्यामध्ये फरक आहे. विक्री कशी करायची, मार्केटिंग कशी करायची, तर गावरान अंडी आणि मांससाठी, अंडीसाठी आणि मांसासाठी तुम्ही वेगवेगळे पर्याय निवडू शकता. जसे की थेट विक्री, स्थानिक बाजारपेठ जिथे आहे तिथे आपण डायरेक्टमध्ये विकू शकतो. त्याच्यानंतर हॉटेल किंवा रेस्टॉरंट्स, मोठमोठ्या हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्सचे ऑर्डर मिळवायची आणि त्या माध्यमातून सुद्धा आपण विक्री करू शकतो. त्याच्यानंतर ऑनलाईन मार्केटिंग, सोशल मीडिया असेल, व्हॉट्सअप ग्रुपद्वारे असेल, ह्या माध्यमातून सुद्धा आपण कोंबडी किंवा गावरान अंडी विक्री करू शकतो. कारण गावरान अंडी तसंच गावरान कोंबडी भेटणं आज रोजी खूप अवघड होऊन गेलेले, कारण गावरान हे भेटतच नाहीये. त्यासाठी याला डिमांड सुद्धा चांगली आहे. तुम्ही बसल्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ग्राहक नक्की जागावर भेटू बी शकते. तर तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा विक्री करू शकता. सुरुवातीला जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी शेवटी कोंबडी पालनासाठी जे यशस्वीपणा येण्यासाठी किंवा यशस्वी कोंबडी पालनासाठी काही टिप्स सांगणार आहे, ते म्हणजे त्या कोणत्या गोष्टी आहेत की आपल्यास यशस्वी करण्यास मदत करेल. तर नंबर 1, रोग नियंत्रण.
कोंबड्यांच्या वेळेच्या वेळी जर आपण लसीकरण करत राहिले तर लासोटासारखे किंवा मर येणाऱ्या जे रोग आहेत तर हे कमी प्रमाणातील मृत्युकाची संख्या ही कमी राहील, त्याच्यामुळं प्रॉफिट हे चांगल्या पद्धतीने राहू शकते. जर तुम्ही रोग नियंत्रण हे वेळेच लसीकरण नाही केलं तर तिथं कोंबड्या दगावण्याचे सुद्धा जास्त प्रमाणात चान्सेस असतात. त्याच्यानंतर स्वच्छता, शेड स्वच्छ ठेवा, त्यामुळे आजार टळले जातात. जेवढी तुम्ही निर्जंतुकीकरण करून शेड हे ठेवसाल तेवढं आपल्या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये अडथळे येणार नाही. त्याच्यानंतर योग्य आहार, पोषणयुक्त खाद्य द्या, त्यामुळे अंडी आणि मांसाची गुणवत्ता वाढेल. तुम्ही योग्य नियोजन आणि योग्य पद्धतीने चांगल्या मेहनतीने जर कुक्कुटपालन किंवा कोंबडी पालन हा व्यवसाय केला तर तुम्हाला हा व्यवसाय नक्कीच लाखो रुपये कमवून देऊ शकतो. त्यासाठी तुम्ही नियोजन हे योग्य करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कृषी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की फायदा होणार आहे. तुमची काही शंका असेल तर मला कमेंटला कमेंट करून कळवा, जेणेकरून मी तुम्हाला अजून ह्या व्यवसायाच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन करू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.